मित्रांनो, आज आपण उन्हाळी भुईमूग लागवड तंत्रज्ञान याविषयी माहिती पाहणार आहोत. भुईमूग हे महाराष्ट्रातील महत्त्वाचे तेलबिया पीक आहे. यासाठी जमीन योग्य जमीन, मध्यम पाण्याचा निचरा चांगली असणारी, वालुकामय, सेंद्रिय पदार्थांनी समृद्ध भुसभुशीत जमीन असल्यास मुळे व आऱ्या व शेंगा चांगल्या पोचतात. उन्हाळी भुईमुगासाठी पूर्व मशागत पंधरा सेंटीमीटर खोल नांगरट, कुळवाच्या दोन ते तीन पाळ्या आणि शेवटच्या कुळवणीपूर्वी पाच टन शेणखत प्रति हेक्टर मिसळावे. यामुळे जमीन मऊ व भुसभुशीत होते आणि उत्पादन वाढते. उन्हाळी भुईमुगाची पेरणीची वेळ ही पंधरा जानेवारी ते पंधरा फेब्रुवारी या दरम्यान असते. बियाणाचे प्रमाण उपटीवाण एस बी अकरा, टी ए जी चोवीस हे शंभर किलो प्रति हेक्टरी वापरावे. जास्त वाढीचे उपटीवाण फुले प्रगती, टी पी जी एक्केचाळीस, फुले भारती हे एकशे पंचवीस एकशे पंचवीस किलो प्रति हेक्टरी वाण वापरावे. निमपसरी किंवा पसरी वाण ऐंशी ते पंच्याऐंशी किलो प्रति हेक्टरी पेरणीसाठी वापरावे. भुईमुगाचे उन्हाळी हंगामातील सुधारित वाण एस बी अकरा ह्याची निर्मिती एकोणीसशे पासष्ट साली झाली असून पक्वतेचा कालावधी एकशे पाच ते एकशे दहा दिवस असून हा प्रकार उपटी आहे. याचे सरासरी उत्पादन वीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टर होते. हे संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. टी ए जी चोवीस ह्याची निर्मिती एकोणीसशे नव्वद साली झाली असून ह्या वाणाचा कालावधी एकशे दहा ते एकशे पंधरा असून हे वाण उपटी असून याचे उत्पन्न तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टरी आहे. हे वाण संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू आहे. फुले उनप जे एल दोनशे शहाऐंशी हे वाण दोनशे शे दोन हजार चार साली निर्माण होऊन याचा कालावधी नव्वद ते पंच्याण्णव दिवस असून हे वाण उपटी प्रकारात मोडते. याचे सरासरी उत्पादन वीस ते चोवीस क्विंटल प्रति हेक्टरी आहे. हे वाण पश्चिम महाराष्ट्रासाठी उपयोगी आहे. वाण टी पी जी एक्केचाळीस हे दोन हजार चार साली निर्माण करण्यात आले असून याचा कालावधी एकशे पंचवीस ते एकशे तीस दिवस असून ह्या वाण उपटी प्रकारचा असून याचे उत्पन्न पंचवीस ते अठ्ठावीस क्विंटल प्रति हेक्टरी असून हे वाण संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू आहे. जे एल पाचशे एक हे वाण दोन हजार नऊ साली निर्माण करण्यात आले असून याचा कालावधी एकशे पंधरा ते एकशे वीस दिवस असून हे ह्या याचा प्रकार उपटी आहे.
हे वाण तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन क्षमता आहे. हे वाण संपूर्ण महाराष्ट्रासाठी लागू आहे. आर एच आर जी साठ त्र्याऐंशी या वाणाची निर्मिती दोन हजार बारा साली झाली असून याचा कालावधी एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसाचा आहे. याचा प्रकार उपटी असून याचे उत्पादन प्रति हेक्टरी तीस ते पस्तीस क्विंटल आहे. हे वाण संपूर्ण महाराष्ट्रासाठी आहे. आर एच आर जी साठ एकवीस हे वाण दोन हजार बारा सालीचे असून याचा कालावधी एकशे वीस ते एकशे पंचवीस दिवसाचा असून याचा प्रकार उपटी आहे. याचे उत्पादन तीस ते पस्तीस क्विंटल प्रति हेक्टरी आहे. हे वाण पश्चिम महाराष्ट्रासाठी लागू आहे. जे एल सातशे शहात्तर हे वाण दोन हजार चौदा साली निर्माण करण्यात आले असून याचा कालावधी एकशे पंधरा ते एकशे वीस दिवसाचा आहे. ह्याचा प्रकार उपटी असून वीस ते पंचवीस क्विंटल प्रति हेक्टरी उत्पादन क्षमता आहे. हे वाण उत्तर महाराष्ट्रासाठी लागू आहे. बीज प्रक्रिया थायरम तीन ग्रॅम प्रति किलो किंवा बाविस्टीन दोन ग्रॅम प्रति किलो बियाणास लावावे. जैविक प्रक्रिया ट्रायकोडर्मा पाच ग्रॅम प्रति किलो आणि रायझोबियम प्लस पी एस बीची प्रत्येकी दोनशे पन्नास ग्रॅम प्रति दहा किलो बियाणास बीज प्रक्रिया करावी. पेरणीचे अंतर हे उपटी वाणासाठी तीस ते दहा सेंटीमीटर, निमपसरी वाणासाठी पंचेचाळीस बाय दहा सेंटीमीटर आणि पसरीसाठी साठ ते साठ बाय पंधरा सेंटीमीटर म्हणजे तीन सेंटीमीटर रुंदी आणि रोपातील अंतर दहा सेंटीमीटर. निमपसरीसाठी पंचेचाळीस सेंटीमीटर रुंद आणि रोपातील अंतर दहा सेंटीमीटर आणि पसरी वाणासाठी रुंदी साठ आणि रोपातील अंतर पंधरा सेंटीमीटर. टोकन पद्धतीने पेरणी केल्यास पंचवीस टक्के बियाणेची बचत होते. खत व्यवस्थापन सेंद्रिय खते चार टन शेणखत प्रति एकरी वापरावे किंवा दोन टन गांडूळ खत प्रति एकरासाठी वापरावे. रासायनिक खते युरिया बावीस kilo plus S S single super phosphate एकशे पंचवीस किलो हे मिसळून वापरावे किंवा डी ए पीची पन्नास किलोची एक बॅग प्रति एकरी वापर करावा. तण नियंत्रणासाठी पेरणीनंतर दोन ते तीन दिवसांनी पेंडीमेथिलिन तीस टक्के ई सी किंवा आणि पेरणीनंतर पंधरा ते वीस दिवसांनी इमाथेजा इमाथेफायर दहा टक्के एस एल याची फवारणी करू शकतो किंवा यांत्रिक किंवा हाताने तण नियंत्रण करायचे असेल तर वीस ते पंचवीस दिवसांनी खुरपणी आणि पस्तीस ते चाळीस दिवसांनी दुसरी खुरपणी करावी. कीड नियंत्रण मावा व मुळे खाणारी अळी असेल तर कीटकनाशक क्लोरोपायरीफॉस वीस टक्के ई सी याची मात्रा वीस मिली प्रति दहा लिटर पाण्यामध्ये वापरावी.
जर वाळवी असेल तर थायमेथॉक्झम पंच्याहत्तर टक्के एस जी मात्रा दोन पॉईंट पाच ग्रॅम प्रति दहा लिटर पाण्यामध्ये वापरावा. मावा व तुडतुडे याचे औषध इमॅडिक इमाडाक्लोप्रीड सतरा पॉईंट आठ टक्के एस एल मात्रा दोन पॉईंट पाच मिली प्रति दहा लिटर. जर तुडतुडे व फुलकिडे असेल तर औषध क्विनॉलफॉस पंचवीस टक्के ई सी मात्रा चौदा ते अठ्ठावीस मिली प्रति दहा लिटर पंपासाठी वापरावे. जर पिकाला तुडतुडे, फुलकिडे व लीफ मायनर असेल तर औषध लॅम्बडा सायलॅथ्रिन पाच टक्के ई सी मात्रा पाच मिली प्रति दहा लिटर पंपासाठी. लीफ मायनर पाने पोखरणारे अळी यासाठी औषध डेल्टा मेथ्रिन दोन पॉईंट आठ टक्के ई सी मात्रा बारा पॉईंट पाच मिली प्रति दहा लिटर पंपासाठी वापरावे. तुडतुडे लष्करी अळी स्पोडोपेट्रा औषध थायमॅथॉक्झाम बारा पॉईंट सहा प्लस लॅम्बडा सायलॅथ्रिन नऊ पॉईंट पाच टक्के ई सी हे रासायनिक फवारणी करावी. मात्रा तीन मिली प्रति दहा लिटर पंपासाठी वापरावे. पाणी व्यवस्थापन. उन्हाळी भुईमुगात याच्या पिकास एकूण चाळीस ते पन्नास सेंटीमीटर पाणीच लागते. पीक कालावधी हा नव्वद ते एकशे वीस दिवसाच्या दरम्यान असतो. एकूण पाण्याच्या पाळ्या दहा ते बारा असाव्या. पाण्याचे अंतर प्रत्येक पाणीच्या वेळेस आठ ते दहा दिवसांनी पुढे पुढे घ्यावे. काढणी उत्पादन. पाने पिवळी पडल्यावर काढणी करावी. आठ ते नऊ टक्के ओलावा असायला पाहिजे. सरासरी उत्पादन पंचवीस ते तीस क्विंटल प्रति हेक्टरी शेतकऱ्यास मिळू शकते. धन्यवाद.